नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार एक महिना टिकणारे वल्या नारळाची मौसूद रसरशीत वडी. रेसिपीला सुरुवात करू. एक असं पसरट पेन घ्यायचं, खोलगट पेन घ्यायचं ना नारळाची वडी करताना. त्यामध्ये मोठा एक चमचा तूप टाकायचं आणि तूप सगळीकडे पसरून घ्यायचं. हे मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे, तुम्ही खिसूनही घेऊ शकता दोन वाटेही. आणि पाठीमागचा काळा भाग काढून टाकायचा आणि फक्त पांढरं पांढरं आहे त्याचं मिक्सरमधनं बारीक तुकडे करून वाटून घ्यायचं. तुपावर दिलं होतं मिडियम गॅस करून पाच ते सहा मिनटं परतून घ्यायचं. सारखं हलवत राहायचे म्हणजे पूर्ण नारळाचा कच्चेपणा निघून जातं आहे. मग चांगलं कच्चेपणा गेल्याने एकदम असं मोकळं मोकळं झालं की त्यामध्ये दीड वाटी साखर टाकायची आणि दोन वाट्या खोबऱ्याचा किस होता त्यामध्ये दीड वाटी साखर वापरली. तुम्ही दोन वाट्या वापरू शकतो, पण दोन वाट्या वापरली की जास्त गोड होत, त्यामुळे दीडच वाटी वापरलेली. त्यात अर्धी वाटी दूध टाकायचं, एकच मेजरमेंटसाठी वाटी ठेवायची. मोठ्या गॅस करायचा, मोठ्या गॅसवरती सारखं हलवत राहायचं, लो गॅस करायचं नाही कारण त्यामध्ये दूध आणि साखरेचं पाणी झालेलं आहे, त्यामुळे मोठ्या गॅसवरतीच करून घ्यायचं. मिश्रण पूर्ण कोरडं पण करून घ्यायचं नाही, सारखं हलवत राहायचं. तर रसरशीत आहे तिचे रसरशीत दिसायला लागलं आहे. थोडंसं एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचं, गॅस बंद करायचा किंवा एकदम लो गॅस ठेवायचा आणि थंड करून घ्यायचं. थंड केल्याच अशी गोळी करून घ्यायची, गरम गरम करायची नाही. मग असे गोळी करून घ्यायची. गोळी छान झालेली, आपलं मिश्रण तयार आहे. एका प्लेटमध्ये किंवा केकच्या ट्रेमध्ये खाली बटर पेपर लावायचं. बटर पेपर टाकल्यामुळे वडी पटकन निघते. तुमच्याकडे बटर पेपर नसलं तर तूप लावून घ्यायचं. त्यावर थोडे ड्रायफ्रूट टाकणार आहे. हे बदाम घेतले असे बारीक कापून, आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही ड्रायफ्रूट वापरू शकतो. थोडे अशा गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या, नाहीतर असे प्लेन जर ठेवलं तर खूप छान लागते. आणि त्यावरती पूर्ण टाकून घ्यायचं मिश्रण आणि असं दाबून दाबून वडी थापून घ्यायची, म्हणजे एकसारखी अशी वडी निघते. अर्ध्या तासात सेट करायला ठेवायचं. अर्धा तास झालेलं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. गरम असतानाच वडी कापून घ्यायची, म्हणजे असं थोडंसं नॉर्मल गरम असतं ना, पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही. पूर्ण थंड झालं तर मग कापता येत नाही वडी चांगली. बटर पेपर काढून घ्यायचा. बटर पेपर टाकल्यामुळं चिटकत नाही आहे. बटर पेपर काढून झालं की आपल्या आवडीप्रमाणे लहान मोठे ते पीस करून घ्यायचे. ते बघू शकता का आपल्याला कळत आहे आपल्याला किती मऊ रसरशीत झालेले आहे. एक महिनाभर राहते. असे सगळे पीस करून घ्यायचे आणि नारळी पौर्णिमेसाठी जरूर करायचे असे नारळाच्या वड्या. चवीला तर खूप छान असे होत्यात. आपल्या आवडीप्रमाणे कापायचं. त्यामध्ये नाही खवा वापरला आहे, नाही दुधाची पावडर, तरी पण एकदम अशी छान वडी तयार होती, एकदम मौसूद रसरशीत. हे बघा, एक तुम्हाला तोडून दाखवते. एकदम अशी मौसूद वडी झालेली आहे. अशाच वड्या करायच्या रक्षाबंधनसाठी किंवा नारळी पौर्णिमेसाठी. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.